कर्मवीरांचे स्वप्न पूर्ण करायचे असेल तर त्यांच्या विचारांच्या मुळाशी जाणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन कर्मवीर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर ज्ञानदेव मस्के यांनी केलं. रुकडी येथील रयत संकुलात कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे अडोतीसाव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. या सोहळ्याला रयत शिक्षण संस्थेचे सचिव विकास देशमुख अध्यक्षस्थानी उपस्थित होते.
कर्मवीरांचे स्वप्न पूर्ण करायचे असेल तर त्यांच्या विचारांच्या मुळापर्यंत जाणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन कर्मवीर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर ज्ञानदेव मस्के यांनी केले. ते रुकडी येथील रयत संकुलाच्या वतीने आयोजित कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे अडोतीसाव्या जन्मजयंती कार्यक्रम सोहळ्याप्रसंगी बोलत होते. अध्यक्षस्थानी रयत शिक्षण संस्थेचे सचिव विकास देशमुख होते. कुलगुरू मस्के म्हणाले, मानवजात ही शेवटी आईची असते. कोणतीही कृती करताना विज्ञान समजून घेणे आवश्यक आहे. आपण आज साजरा करत असलेल्या प्रत्येक परंपरेपाठीमागे विज्ञानच आहे. सचिव विकास देशमुख म्हणाले, आज कर्मवीरांचे विचार आत्मसात करण्याची नितांत गरज असून लक्ष्मीबाई पाटील यांचेही स्मरण तितकेच गरजेचे आहे. शिक्षण कमी असतानाही शिक्षणावरील प्रेम कर्मवीर अण्णांनी ढासळू न देता मोठा वटवृक्ष उभा केला. प्रमुख वक्ते प्राध्यापक जयसिंगराव सावंत म्हणाले, अण्णांनी गोरगरीब शेतकऱ्यांची मुले उच्चपदस्थ अधिकारी पदापर्यंत नेण्यासाठी संस्था निर्माण केली. आपल्याला ज्ञानाशिवाय पर्याय नाही. यावेळी गुणवंत विद्यार्थी सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाला मॅनेजिंग काउन्सिल सदस्य अजित पाटील, सहाय्यक विभागीय अधिकारी अँथोनी डिसोजा, जनरल बॉडी सदस्य विक्रांत पाटील, आजीव सेवक प्राध्यापक बकरे, सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच मालती इंगळे, स्कूल कमिटी सदस्य चिंतामणी मगदुम, रघुनाथ जाधव, अभिनंदन खोत, माजी सरपंच रफिक कलावंत, माजी उपसरपंच शीतल खोत, वसतिगृह अधीक्षक बीबी तिपोळे, प्राचार्य डॉक्टर ज्ञानदेव मस्के, प्राध्यापक जयसिंगराव सावंत यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व शिक्षक व ग्रामस्थ उपस्थित होते. प्रारंभी दीपप्रज्वलन व फोटो पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी स्वागत प्राचार्य आर डी माने, प्रास्ताविक उपप्राचार्य जे ए पाटील यांनी केले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.